सुंदर अशी सकाळ झालेली आहे आपली मुरुड बीचवर आणि तुम्ही बघू शकता सकाळ झाली आणि मुरुड बीच पुन्हा एकदा हॅपनिंग झालेलं आहे. आणि या हॅपनिंग बीचवर आपण एक मावशी आहेत, त्या प्रॉपर घावणे आणि याचा नाश्ता देतात आपल्याला आंबोळीचा. तर मी ॲक्च्युली खाऊन संपलेली आहे. खूप छान चटणी आहे, खूप छान आंबोळी आहे. आणि असा नाश्ता करून आम्ही निघणार आहोत श्रीवर्धनला. तर आपण बघूया श्रीवर्धनला आम्ही मध्ये कुठे कुठे स्टॉप घेतो आणि तोपर्यंत मी हे आंबोळी संपवते. तर चला परत भेटू. हर्णे गावातून आपण निघालेलो आहे हर्णे बंदरावर आणि तिकडे जाऊन आपण सुवर्णदुर्ग बघणार आहोत. तर सुवर्णदुर्गासाठी आपल्याला एक बोट घ्यावी लागणार आहे आणि आपल्याला पाण्याचा प्रवास करून बोटीतून मस्त एन्जॉय करत आपल्याला सुवर्णदुर्गला पोहोचायचं आहे. तर आपण आता हर्णे गावातून हा आपला प्रवास चालू आहे आणि हर्णे बंदरावर माशांचा सुद्धा लिलाव होतो. आपण बघूयात कसं आहे हर्णे बंदर आणि कसे मासे आहेत तिकडे. तर चला पोहोचूयात तिकडे.
हाय दोस्तों, बघा ही
ह- हर्णे बंदरावर आपण पोहोचलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता हा आहे हर्णे बंदर, जिथे बोट्स लागलेले आहेत आणि खूप खूप प्रकारच्या बोट्स आहेत ज्या आपल्याला सुवर्णदुर्गला घेऊन जाणार आहेत. आणि सुवर्णदुर्ग कसं आहे ते आपण बघूच यात, पण त्याआधी हा हर्णे बंदर किती सुंदर दिसतो या बोटींनी आणि किती मनमोहक दृश्य दिसतंय हे, खूप सुंदर.
ऐका ना, मला सुवर्णदुर्ग.
सोनल मच्छीचा व्हिडिओ का काढतीये?
या हर्णे बंदराजवळ लाईट हाऊस देखील आहे, तोही बघण्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. आणि आम्ही सुवर्णदुर्गला जाण्यासाठी आमच्या बोटीकडे निघालेलो आहे आणि ही सुंदर अशी बोट, परिस तर खूप एक्सायटेड आहे, त्यामुळे तो आधीच बोटमध्ये जाऊन बसला. मला तर बोटमध्ये चढायचीच भीती वाटते, पण हा अनुभव एकदा तरी आपल्याला घ्यायचाच आहे. तर सुवर्णदुर्गला जायला ही बोट आपल्याला घ्यावी लागेल आणि या अथांग समुद्रामध्ये आपण या बोटीनी सुवर्णदुर्गापर्यंत पोहोचणार आहोत. तुम्ही बघू शकता इतक्या या लाटा उंच उफाळत आहेत आणि या उंच लाटांसारखीच आपली बोटही वरखाली होते. आणि मला तर लिटरली भीती वाटते या मोठ्या मोठ्या लाटा बघून. तुम्हाला भीती वाटते का, की तुम्ही एन्जॉय करता ही राईड मोठ्या मोठ्या लाटांसोबतची? ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि परीस तर खूप एन्जॉय करतोय ही राईड, कारण त्याला खूप मजा येते आणि दुरूनचा आपल्याला सुवर्णदुर्ग दिसतो आहे आणि आपण पोहोचणार आहोत सुवर्णदुर्ग या बोटीच्या प्रवासाने. बोटीतून उतरताच हा आहे सुवर्णदुर्ग. दुर्गाचं प्रवेशद्वार पूर्व दिशेला असून उत्तराभिमुख आहे. हे प्रशस्त प्रवेशद्वार छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधून घेतलेलं आहे आणि महाद्वाराजवळ पोहोचताच पायरीवर कासवाची प्रतिमा दिसते. तटबंदीवर जाण्यासाठी दगडी पायऱ्यांवरून आपण वर आलेलो आहोत. गडावर सात विहिरी आहेत, पण कुठेही मंदिर नाही. प्रसिद्ध दर्यासारंग कान्होजी आंग्रे यांच्या कुलदेवता कालंबिका देवी हिचे देऊळ कान्होजीने केव्हातरी सुवर्णदुर्गावरून हलवून देवीची स्थापना अलिबागच्या हिराकोटामध्ये केली असं मानलं जातं. सुवर्णदुर्गाच्या भक्कम तटबंदीवरून शेवाळ्याचे हिरवे पाणी असलेल्या विहिरी आणि पडझड झालेले वाड्याचे अवशेष इथे दिसतात. तसं बघायला गेलं तर किल्ला हा अजूनही प्रचंड मजबूत आहे आणि हे चोर दरवाजे आपल्याला इथे दिसत आहेत आणि याचं महत्त्व आणि किल्ल्याचं महत्त्व आपल्याला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हा आदिलशहाकडून जिंकून घेतलेला किल्ला एकोणीसशे सॉरी इसवी सन सोळाशे साठमध्ये घेतलेला आहे. तर याचं महत्त्व आपल्याला खूप जास्त आहे आणि हे असे दरवाजे आपल्याला तिकडे बघायला मिळतात आणि परीस हा एन्जॉय करतोय हा खूप असा छान मोठा किल्ला. पण या किल्ल्यावर एकही मंदिर नाही आहे आणि आपल्याला फिरण्यासाठी अशी खूप मोठी जागा आपल्याला आहे किल्ल्याजवळ आणि या किल्ल्यावरून मी जवळ जाऊन समुद्र बघण्याचा प्रयत्न करतेय. तर तुम्हीही माझ्यासोबत बघा की इतका सुंदर असा समुद्र या खिडकीतून, आपण खिडकीच म्हणूयात, या खिडकीतून आपल्याला बघायला मिळतोय आणि पूर्ण समुद्राचं दृश्य आपल्याला इकडून बघायला मिळणार आहे. आणि हे बघा समुद्राचं दृश्य. फिरता फिरताच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज इथे आम्ही बघितला आणि तिथे जाऊन फोटो काढायचा मोह काही आवरला नाही, सो आम्ही फोटो काढून घेतला आणि सुवर्णदुर्ग फिरताना काही असे फोटोज आम्ही क्लिक करून घेतलेले आहेत.
सुंदर समुद्र डोळ्यात भरून आमची बोट आम्हाला घ्यायला आलेली आहे आणि पटापट बोटमध्ये बसून आमचा सुवर्णदुर्गाचा प्रवास आम्ही इथे संपवलेला आहे आणि सुवर्णदुर्गावरून हर्णे बंदरावरचा आमचा प्रवास आता पुन्हा सुरू झालेला आहे. आणि सुंदर असा बोटीतला प्रवास आता आमच्या हर्णे बंदरावर संपणार आहे. खूप छान अनुभव होता बोटीचा आणि सुवर्णदुर्ग बघण्याचा. दोनशे रुपये प्रति माणसी असा दर यांचा आहे बोटीचा. आणि जर तुम्ही फक्त स्पेशल करून जाणार असाल तर थोडे हाय पैसे ते तुमच्याकडून आकारू शकतात, कारण फक्त बोट हा एकच त्यांचा व्यवसाय ते इथे करतात. बोटीतून उतरून आम्ही गाडीने हर्णे बंदरावर निघालो आहे. इकडे बोटीचं काम सुरू आहे तेही बघितलं आहे आणि आम्ही बंदरावर पोहोचतोय तर खूप अशी गर्दी दिसतीये, जिथे बोट्स आहे ज्यांची कामं चालू आहेत आणि माशांची विक्री इकडे चालू झालेली आहे. आणि इकडे आल्यावर मला फक्त हे एकच गाणं आठवतं.
ए मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गवाता बेसली कावा सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा घाली ते मावऱ्याला ताजा हाय ताजा लाराशी बोलतय.
हे ब्रदर, कवार चाललास? ये मावरा घे, ये ताजा ताजा, बर्फांचा नाही जे.
तर आपण मच्छीची चौकशी केलेली आहे आणि खूप स्वस्त अशी मच्छी इथे अवेलेबल होते. बरेच आणि दापोली कोकणमध्ये आपण बघतो जागोजागी बोर्ड लिहिलेले असतात की मच्छी फ्राय करून मिळेल, तर इकडे मच्छी घेतात लोक, एकदम होलसेलच्या रेटमध्ये मिळतात. आणि जिकडे ते स्टे करतात तिकडे त्यांना ते मच्छी फ्राय करायला देतात, त्यामुळे त्यांना खूप साऱ्या मच्छीचा आनंद घेता येतो. आणि होलसेल रेटमधली मच्छी ही सकाळी आठ वाजता मिळते आणि आत्ता मी आलेले आहे अकरा वाजता. सो इथे आता आपल्याला मार्केट रेटमध्ये मिळते मच्छी, पण तरीसुद्धा खूप स्वस्त आहे. जर तुम्ही इकडे आलात तर सकाळी आठ वाजता होलसेल रेटमध्ये मच्छी घ्यायला या, अदरवाईज अकरा वाजता तुम्हाला नॉर्मल रेटमध्ये मच्छी मिळेल आणि तुम्हाला मच्छीचा खूप चांगला आस्वाद घेता येईल. आता इथून आपण हर्णे बंदरवरून आपण निघालेलो आहे आपल्या पुढच्या प्रवासाला. आता आपला पुढचा स्टॉप कुठे असणार आहे आपण तिकडे भेटूयात, चला.